नरहरी महाराज की जय. आज रोज दिनांक 25 जानेवारी 2026 रविवार रोजी संध्याकाळची वेळ अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत द्वारा आयोजित संत शिरोमणी नरहरी महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा तसेच सन 2001, सॉरी, सन 1975 तर आज सन 2026, 50 वर्ष आज अहिर सुवर्णकार समाज उधना सुरतला पूर्ण होऊन 51 वर्षात पदार्पण करत आहे. त्यानिमित्त गोल्डन जुबली सुवर्ण महोत्सव हा सोहळा अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत द्वारा आयोजित होत आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये समाजासाठी चंदनासारखे झिजणारे, तन मन धनाने नेहमी समाजाच्या पाठीशी राहणारे, समाजाच्या प्रत्येक घडामोडीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा, जीवन गौरव पुरस्कृत असे सन्माननीय माजी ट्रस्टी प्रमुख श्री जगदीश शेठ बाळकृष्ण शेठ दुसाने यांना या 2026 सुवर्ण महोत्सव सोहळ्यामध्ये अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत द्वारा समाज रत्न सुवर्ण रत्न या सन्मानाने आपण सन्मानित करणार आहोत. आणि त्या सन्मानाचे आमंत्रण मानबिंदू पत्रिका देण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष श्री अनिल जगन्नाथ शेठ दुसाने, तसेच मंडळाचे कन्व्हिनर श्री रुपेश शेठ सोनगिरे, उपाध्यक्ष श्री गजानन शेठ वानखेडे, आमचे प्रतिनिधी श्री दत्तात्रय शेठ विस्पुते, सुनील शेठ मोरे, पंकज शेठ खरोटे, श्याम शेठ वाघ, गणेश शेठ वानखेडे आणि मी सेक्रेटरी श्री किरण शांताराम शेठ ऐराव. आम्ही सर्व मंडळातर्फे रमाकांत शेठ सुद्धा आमच्या सोबत आहेत. तर आम्ही दादांना आमंत्रण पत्रिका देण्यासाठी आलेलो आहोत आणि ही पत्रिका मी विनंती करेल अध्यक्ष, उपाध्यक्ष, कन्व्हिनर यांनी दादासाहेबांना ही पत्रिका द्यावी आणि सुवर्णरत्नासाठी तुम्हाला सन्मानित करणार आहेत, तर हे सन्मान चिन्ह तुम्ही आमचं आग्रह स्वीकारावा आणि तो समाजाच्या कार्यक्रमात येऊन स्वीकारावं अशी नम्र विनंती अहिर सुवर्णकार समाज उधना सुरत करीत आहे. या, हात लावा सर्वांनी. या पंकज. बोला संत शिरोमणी नरहरी महाराज की जय.
मी आग्रह करेल रुपेश शेठ यांना जगदीश दादांबरोबर दोन शब्द.
नमस्कार समाज बांधव. जगदीश शेठ म्हटलं म्हणजे त्यांना ओळख आणि परिचय देण्याचे त्या नावाला गरजच नाही. जसं त्यांचं नाव आहे तसेच ते जगदीश्वरच आहे. आम्ही प्रखर त्यांचे फॉलोअर आहात आणि त्यांच्याच मार्गदर्शनावर ते आपण चालून आज समाजसेवा करण्याचं हे सौभाग्य आम्ही प्राप्त केलेलं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमच्या कमिटीला आणि ट्रस्टी मंडळाला, वर्तमान ट्रस्ट मंडळ आणि कमिटीला हे लक्षात आलं की एवढ्या वर्षाचं त्यांचं उत्कृष्ट कार्य बघून गावोगावी त्यांचा सन्मान तर झालेलाच आहे, आपलाही त्या समाजाने सन्मान केलेला आहे, पण स्वरत्न सुवर्ण रत्न देऊन आपण त्यांचा मान वाढवावा ही अशी आमची सदिच्छा आमच्या मनात आली आणि त्याची कल्पना देण्यासाठी आणि त्यासाठी आमंत्रण देण्यासाठी आम्ही त्यांना त्यांच्या घरी आलेलो आहोत. आणि आज आपल्या समाजाला 50 वर्ष पूर्ण होऊन 51 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. याच्यातही सिंहाचा वाटा श्री जगदीश बाळकृष्ण शेठ दुसाने यांचा खूप सिंहाचा मोठा फाळा आहे आणि त्यांच्यामुळेच आजची ही युवा पिढी आम्ही इथं उभे आहोत आणि आज आम्हाला यांची प्रेरणा लाभलेली आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही पुढील कार्य करत आहोत त्यांच्या प्रेरणानंतर. धन्यवाद.
खूप सुंदर. रुपेश शेठ यांनी पण दादांविषयी जे शब्द सांगितले, त्यांचे चिरंजीव सुद्धा आपल्यासोबत आहेत, जिग्नेश भाऊ. दादांना सुवर्णरत्न आज अहीर सुवर्णकार समाज udhna surat सन्मानित करत आहे, तर तुम्ही सहपरिवार तिथं हजर राहावं अशी अहीर सुवर्णकार समाज udhna surat विनंती करीत आहे. मी दादांना प्रश्न विचारेल, तुमची एवढी मोठी ही सेवाचा जो प्रवास होता आणि तरी देखील तुम्ही आज घरी सुद्धा तुम्ही आहेत काही कारणास्तव, तर तुम्ही त्या सेवेला तुमचा लाभ आज गावोगावी दिसतच आहे. छोट्या मोठ्या कार्यक्रम असो त्या ठिकाणी तुमची हाजरी असते आणि गावोगावी जे कार्यक्रम होत आहेत तिथं जगदीश शेठ हे पहिले असतात. हे समाजाची, सुरत समाजाचा एक सन्मान आहे जो तुम्ही आतापर्यंत नेत आहात पुढे. आणि हा जो सुवर्ण महोत्सव आपण साजरा करीत आहोत 50 वर्ष, यासाठी तुमच्या काय शुभेच्छा असतील ते तुम्ही सांगावं.
थोडं पॉज करा, थोडं थांबा, थोडं त्यांना सांगून द्या, सांगायची गरज तर नाही, पण
नाही, बोलतील ते, बोलतील बोलतील.
समाज म्हणजे काय? समाज एक आपल्यापासून समाज तयार होतो. आपण समाजाचे घटक आहेत आणि एक समूह गोळा केला त्याला आपण समाज म्हणतो. एका जातीचे, एका विचाराचे, एका काय म्हणतात, एका मनभावाने गोळा झालेले. आपण समाजासाठी आपल्यासाठी समाजाने काय केलं आपण काही टायमाला म्हणतो, परंतु समाज म्हणजे काय? आपणच समाजाचे घटक आहे. आपण काय करू शकतो समाजासाठी हे महत्त्वाचं आहे. समाजाने आपल्यासाठी काय केलं हे महत्त्वाचं नाही, आपण समाजासाठी काय करू शकतो हे महत्त्वाचं आहे. कारण की आपण म्हणजे समाज आहे. प्रत्येक माणूस समाजाचा घटक आहे आणि त्यांनी समाजासाठी चांगल्या काळात चांगले कामं केलेच पाहिजे. आपला वाईट काळ होता तर आपण काही करू शकलो नाही आणि करू शकणार बी नाही. तर चांगल्या काळामध्ये जर आपल्याला चांगली प्रेरणा देता आली समाजाला तर का देऊ नये? एवढे दोन शब्द मला सांगायचे.
खूप सुंदर असा संदेश दादांनी समाजाला दिलेला आहे. आपण एक एक सर्व समाजाचे घटकच आहोत आणि आपल्यापासूनच समाज आहे. आणि त्यांचा जो संदेश होता की समाजाने आपल्यासाठी काय केलं हा प्रश्न न विचारता आपण समाजासाठी काय करतोय, कारण की समाजाचे आपण घटक आहात. सुंदर असे त्यांच्या अनुभवाचे जे बोल होते त्यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. खूप सुंदर संदेश समाजासाठी हा पोहोचलेला आहे जगदीश शेठ यांच्याकडनं.
मी शुभेच्छा देतो.
आज अहीर सुवर्णकार समाज उधना सुरत कार्यकारी मंडळ, ट्रस्टी मंडळ आणि जो काही कार्यक्रम हाती घेतला आहे सुवर्ण महोत्सव, त्याला माझी खूप खूप शुभेच्छा आहे.
समाजासाठी काय विषय असेल तुमचा, की समाजा कार्यक्रमाला त्यांचं आव्हान काय असेल तुमचं?
लक्षात नाही आलं.
सर्वांनी यायचं बहुसंख्येने या कार्यक्रमाचे.
त्याचं समाजाला जेवढी समाजाच्या प्रत्येक व्यक्तीने समाज हा माझा आहे त्याची जाणीव घेऊन यायलाच पाहिजे. आणि समाज म्हणजेच आपण आहे, आपल्यामुळे समाज होतोय, समाजामुळे आपण नाही.
खूप सुंदर असं त्यांनी शुभेच्छा समाजाला दिलेल्या आहेत. मी आता विनंती करेल मंडळाचे उपाध्यक्ष श्री गजानन शेठ वानखेडे हे दोन शब्द सांगतील.
नमस्कार, मी गजानन शेठ वानखेडे, उपाध्यक्ष आहे सुवर्णकार समाज उधना सुरत. आम्ही श्रीमान जगदीश शेटकडे यांच्याकडे आमंत्रण पत्रिका द्यायला आलो. त्यांनी आमचा फार भरपूर मस्त स्वागत केलं आणि आमच्या मंडळाबद्दल शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
जुनी गोष्ट करा तुम्ही.
दोन्ही गोष्ट म्हणजे आम्ही बऱ्याच वर्षा अगोदर आम्ही एकच मंडळामध्ये होतो. ते उपाध्यक्ष होते आणि मी संचालक होतो. आम्ही म्हणजे कमीत कमी 85 पासून आम्ही या मंडळामध्ये कार्यरत आहे. आता ते त्यांनी भरपूर सेवा दिली, ती मी त्याचा मी साक्षी आहे एकदम नजीकचा.
हे अनुभव आहेत.
मी ऐकून आहे की जगदीश शेठ यांनी सुरुवातीच्या काळाला जेव्हा आपला समाज या ठिकाणी एकदम म्हणजे कमी प्रमाणात होता, त्यावेळेस उदना किंवा या सगळी त्या ठिकाणी सर्व प्रमुख कार्यकर्ते होते, त्याच्यापैकी एक जगदीश शेठ होते आणि ते चिखलात जाऊन त्या प्रत्येकाच्या पाट्याच्या घरामध्ये जाऊन ते पत्रिका देत होते. त्यांनी ते असं त्या म्हणजे त्या तो कालावधी आज आपल्याकडून पाहिला जाणार नाही किंवा तसं काम आपल्याकडून होणार नाही. आज आपल्याला समाजाने पूर्ण काही सर्व तयार करून दिलेलं आहे आणि आज आपण जेवढं डिजिटल नेटवर्क पाहतो, त्यावेळेस तसं डिजिटल मार्केटिंग नव्हती, प्रत्यक्ष हार्डवर्कही त्या वेळेस करावी लागत होती. आणि हे समाजाचे पायाचे कार्यकर्ते आहेत, म्हणून आज त्यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात आणि नव्हे तर पूर्ण भारतात त्यांचा सन्मान होतोय. त्याचं कारण की त्यांनी पायाचे म्हणजे कार्य केलेलं आहे म्हणून.
चंदनासारखे झिजले, त्याचा सुगंध आज सर्व समाज बांधवांना मिळत आहे. मी विनंती करेल सन्मान्य श्री जिग्नेश दादा जगदीश शेठ दुसाने हे शुभेच्छासाठी दोन शब्द बोलतील.
ते सुवर्ण महोत्सव जे समाज कार्य होऊन राहिलं आहे ते भरपूर चांगलं आहे आणि माझ्या पप्पांना जे प्रोत्साहन भेटते त्याच्याने, ते त्यांच्या काळामध्ये जे त्यांनी कामं केले त्यांचंच फळ आज त्यांना भेटून राहिलं आहे आणि त्यांच्यामुळेच आम्ही आज पुढं एवढे आलेले आहे. तर त्यांचेच आशीर्वाद आहे सरांवरती आणि आमची पूर्ण दुसाने परिवारकडून हार्दिक शुभेच्छा आहे. आपला महोत्सव कार्यक्रम व्यवस्थित हो.
खूप सुंदर शुभेच्छा जिग्नेश दादांनी दिलेल्या आहेत. सुंदर असा मेसेज की दादांनी समाजाला तो वेळ दिला, त्यासोबत सोबत परिवाराला देखील त्यांनी पुढे नेलेलं आहे, असं सुंदर जिग्नेश दादांनी आपल्याला सांगितलंय. रुपेश दादा, आपण याच्यावर काही बोलणार आहे?
छान. खरंच आजच्या युवा पिढीला सुद्धा गर्व होईल असं कार्य जगदीश शेठ दुसाने यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी जसं समाज घडवला तसं लेकरही घडवलं आणि लेकरांना जेवढं प्रेम दिलं तेवढं त्याच्यापेक्षाही अतिरिक्त जास्त प्रेम त्यांनी समाजाला दिलेलं आहे. हे देखील सर्वांना माहीतच आहे. आम्ही गावोगावी फिरत असतो आणि बऱ्याच ठिकाणी जिथेही जातो तिथं सुरतची ओळख म्हणून जगदीश शेठ दुसाने आहे हे आम्हाला जाणीव आहे. 100% आम्हाला जाणीव आहे. आणि सुरतचे ब्रँडिंग म्हटलं म्हणजे जगदीश शेठ दुसाने. खूप खूप
खूप सुंदर. आज दादांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं त्याबद्दल दादांचाही खूप खूप आभार आणि सहपरिवार या आणि आपला सन्मान जो आहे तो स्वीकारावा अशी विनंती. सुवर्ण महोत्सव की सुवर्ण महोत्सव की
महाराज की जय. आज आपल्या अहीर सुवर्णकार समाज संस्थेच्या स्थापनाला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि 51 वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तर या संस्थेला एवढं मोठं वटवृक्षासारखं माझ्या सिंहाचा फाळा आमचे रघुनंदन एकनाथ शेठ अहिरराव यांचा होता आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व आज ह्या कार्यक्रमाची रूपरेखा घेऊन त्यांच्याकडे आलेलो आहे. आणि त्यांना सुवर्णरत्न म्हणून समाज सुवर्णरत्न म्हणून आपण त्यांना सन्मानित करणार आहे. आणि 8 तारखेला हा प्रोग्राम होणार आहे, त्याच्यासाठी आमंत्रण पत्रिका देण्यास आम्ही त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. ते आमचं आमंत्रण स्वीकारावं आणि रघु नानाने दोन शब्द आमच्या कार्यक्रमाबद्दल काही बोलावं अशी आमची इच्छा आहे.
अभिनंदन, अभिनंदन. कारोबारी मंडळ आणि अध्यक्ष यांनी जो हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे, हा कार्यक्रम खूपच सुंदर आणि मौल्यवान आहे. तरी या कार्यक्रमाला माझ्याकडनं शुभेच्छा आहे आणि माझ्याकडनं तन मन धन मी सर्व मदत त्यांना करणार आहे. तरी यांनी हा कार्यक्रम चांगला आणि समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उत्साह दाखवावा हीच नम्र विनंती.
खूप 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 छान.
छान छान.